नमस्कार मित्रांनो, मी vijay shelke आपल्या सगळ्यांचं ignite academy सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, shikshak Bharti हा जो मुद्दा आहे हा बऱ्यापैकी पेंडिंग आहे, म्हणजे अजूनही तसाच लोंबकळत आहे, त्यावरती अजूनही कोणतीच प्रोसेस झालेली नाही. तर आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये काही मुद्दे येत आहे की नेमकं काय करायचं, कशा प्रकारे हा जो दुसरा टप्पा आहे, हा दुसरा टप्पा म्हणजे फेज टू कधी सुरू होणार आहे याबद्दल बऱ्याच मुलांच्या मनामध्ये काही शंका आहेत, म्हणजे आपल्या शिक्षक लोकांच्या मनामध्ये शंका आहेत की सर हे चालू कधी होणार आहे, नेमकं याची प्रोसेस का बरं थांबली, या सगळ्या गोष्टींबद्दल आज आपण चर्चा करणार आहे. आपल्या मनातले वेगवेगळ्या प्रकारचे मुद्दे आहेत. बघा, याच्यापूर्वी पण सर्क्युलर आलं होतं, तुम्ही बघितलं सप्टेंबरमध्ये सर्क्युलर आलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की आता शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू होणार आहे, म्हणजे दुसरा टप्पा सुरू होणार आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी असंही म्हटलं होतं की जर निवडणुका येतात, बघा हे काही मुद्दे आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये, दुसरा टप्पा त्याबद्दल दिलेले आपल्याला आश्वासने, त्यानंतर त्यांनी सांगितलं निवडणूक आली म्हणजे निवडणुकानंतर सुद्धा ते म्हटले होते की आम्ही आयोगाची काय घेऊया, परवानगी घेऊ आणि मग काय करूया, यामध्ये परवानगी घेऊन हा टप्पा आपण पटपट पटपट सुरू करणार आहोत. मग अजूनही झाला नाही, मग आता हे टॅब कधी उपलब्ध करून देणार, जसं विविध संस्था आहेत, नंतर नगर परिषद आहेत, पंच त्यानंतर महानगरपालिका आहेत, या सगळ्यांना टॅबसुद्धा कधी उपलब्ध करून देणार आहात, हे सगळे आपले प्रश्न आहेत. त्यानंतर मध्ये आंदोलन सुद्धा झाले होते बऱ्यापैकी, त्यानंतर पंचावन्न साठचा मुद्दा अजूनही पेंडिंग आहे, या मुद्द्याचं काय होणार आहे, या बऱ्याचशा गोष्टी आपल्या डोक्यात आहे. त्यानंतर रयत शिक्षण संस्था, ज्या मुलांची निवड झाली त्यांना अजून जॉईनिंग मिळालेली नाही आहे, त्यांचाही मुद्दा पेंडिंग आहे. पण त्याचबरोबर या सगळ्या प्रोसेस जेव्हा चालू आहे, याचबरोबर संच मान्यता, त्यानंतर शिक्षकांची बदली, या प्रोसेससुद्धा यासोबतच चालू झालेल्या आहे. आणि पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता निवडणुका पार पडल्या, मग येणारा नवीन शिक्षक मंत्री, शिक्षण मंत्री यावर काही परिणाम होऊ शकतो का, तर साहजिक आहे या गोष्टीचा सुद्धा यावरती परिणाम होणार आहेच. आणि मग या सगळ्या गोष्टी सध्या पेंडिंग आहे, तर मग आपण जाणून घेऊया की हा टप्पा होण्याची शक्यता कधीपर्यंत आहे, यासाठी आपल्याला काही प्रयत्न करणं गरजेचं आहेत का, किंवा आपोआप या गोष्टी होतील का, त्याबद्दल पण बोलणार आहोत आपण. आणि या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत. तर बघा, आपले काही प्रश्न आहे. आपला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, जसं थर्ड टेटसाठी जे लोक प्रयत्न करत आहेत, त्याचबरोबर जी प्रिव्हियस इयर म्हणजे मागची जी राहिलेली tet आहे तिच्यासाठी टॅब कधी उपलब्ध करून देणार, कारण हा जर टॅब उपलब्ध झाला तर इतर संस्थांना, कारण संस्था म्हणता येईल किंवा नगरपालिका, नगर परिषद वगैरे, याचबरोबर हे सगळे रेडी आहे, ते सगळे रेडी आहे, म्हणजे जेव्हा टॅब उपलब्ध होईल त्यांच्यासाठी तेव्हाच त्यांना त्यांची माहिती काय करता येणार आहे, त्यावरती अपलोड करता येणार आहे. जोपर्यंत टॅब उपलब्ध नाही तोपर्यंत काहीच अपलोड करणं शक्य नाही आहे, हाही मुद्दा येतो. त्यानंतर आस्थापनांना, विद्यार्थ्यांना टॅब कधी मिळणार, जसं आपण जे म्हणलो नगर परिषद वगैरे, त्याचबरोबर त्यांना टॅब उपलब्ध झालं त्यानंतर आपल्याला सुद्धा टॅब उपलब्ध व्हायला पाहिजे.
कारण आता या टॅबमध्ये बऱ्याचशा गोष्टी बदललेल्या आहेत, कारण आरक्षणात पण फरक पडलेला आहे. एस सी बी सी हे नव्याने कोणाला ॲड करायचं वगैरे याही गोष्टी आहे. त्यानंतर आपल्याला एडिटचं ऑप्शन मिळालं पाहिजे, कारण मिळणारच आहे आणि त्याची गरज आहे, त्याशिवाय आपण नवीन टप्प्यात ॲड नाही होऊ शकत. कारण आता बऱ्याच जणांच्या आरक्षणामध्ये पण भरपूर सारा चेंजेस होतोय. सर्टिफिकेशन आहे, सेल्फ सर्टिफिकेशनला ऑप्शन मिळेल का, कधी मिळेल, हे सगळ्या गोष्टी आपल्या डोक्यात चालू आहे सध्या. त्यानंतर आरक्षणात बदल झाल्यास फरक पडेल का, तर आरक्षणात बदल झाल्यानंतर बघा आपण जेव्हा ओल्ड प्रोसेस यामध्ये पण चेंजेस होऊ शकतो, परंतु मोस्ट ऑफ the changes जे होतील ना नवीन भरती प्रक्रियेमध्ये, जे दहा टक्के रिक्त वगैरे म्हणतो किंवा थर्ड tet म्हणतो, यामध्ये बऱ्यापैकी गोष्टी चेंजेस होणार आहे. त्यानंतर आता जो टप्पा बाकी आहे, यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे की ही जी नवीन आरक्षणानुसार असणारी गोष्ट, त्यानंतर रिक्त जागा असेल, अपात्र असेल, गैरहजर असेल आणि ज्या दहा टक्के पेंडिंग जागा आहे यांचा एकत्रित राऊंड होईल का वेगवेगळा होईल, असे भरपूर प्रश्न आपल्या डोक्यामध्ये आहेत. तर आपल्याला ज्या ज्या माहिती मिळाल्या ह्या सगळ्या प्रश्नांचा आपण विचार करतोय आणि खूप सारे आपले बांधव आहेत की जे यासाठी लढत आहेत, त्यांनाही सपोर्ट करणं गरजेचं आहे. आणि या माहितीनुसार एक गोष्ट थोडीफार क्लिअर होती, तीच गोष्ट मी तुम्हाला सांगण्यासाठी आलेलो आहे की सगळ्या गोष्टींचा विचार करता तर फेज टू होण्याची शक्यता जी आहे ती डिसेंबरच्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या आठवड्यापर्यंत किंवा शेवटच्या आठवड्यापर्यंत टॅब उपलब्ध होण्याची शक्यता आहे. हे टॅब उपलब्ध झाल्यानंतर संस्था किंवा इतर गोष्टी सगळ्या जाहिराती त्यावरती अपलोड करतील, म्हणजे पूर्ण डिसेंबरपर्यंत ही प्रोसेस चालण्याची शक्यता आहे. म्हणजे टॅब उपलब्ध झाल्यानंतर प्रेफरन्स देणं वगैरे या सगळ्या गोष्टी म्हणजे पहिल्यांदा त्यांच्या शाळा त्याच्यावरती ॲड करतील आणि त्याच्यानंतर आपल्यासाठी म्हणजे जानेवारीपर्यंत आपल्यासाठी प्रेफरन्स देणं वगैरे ही प्रोसेस चालू होऊ शकते. मी कोणत्या टप्प्याबरोबर बोलतोय, जो प्रलंबित टप्पा आहे, फेज टूचा टप्पा आहे, जो अपात्र, गैरहजर वगैरे यांचा टप्पा आहे त्याबद्दल सांगतोय. पुन्हा एकदा लक्षात घ्या की जानेवारीपर्यंत आपल्याला प्रेफरन्स मिळू शकतात, कारण आता तिसऱ्या टेटसाठी पण प्रयत्न चालू झालेले आहे आणि तिसरी टेटची पण एक फेब्रुवारी नंतरची शक्यता आहे की ॲड वगैरे जरी पडली तरी फेब्रुवारी मार्चमध्ये होऊ शकते ती पण tet, तिची प्रोसेससुद्धा जोमाने चालू आहे. आणि फेब्रुवारीपर्यंत म्हणजे फेब्रुवारी एंडिंगपर्यंत किंवा फेब्रुवारीपर्यंत यादी लागणं आपल्याला अपेक्षित आहे, कोणतं, सेकंड फेजवाल्यांची. आणि आणखीन महत्त्वाची गोष्ट, जरी आपण याच माहिती आपल्याला आलेली माहिती अशी जरी असली तरी सुद्धा जर का आपल्याला ही प्रोसेस फास्ट करायची असेल, म्हणजे आपल्याला वाटतंय की डिसेंबरपर्यंत ही प्रोसेस संपावी जेणेकरून आपल्या सगळ्यांसाठी खूप चांगली गोष्ट होणार आहे, खूप चांगला फायदा होणार आहे, पण असं जर फास्ट जायचं असेल तर काही प्रयत्न आपल्याला पण करणं गरजेचं आहे. आपल्याला मीन्स आपल्या सगळ्या अभियोग्यता धारकांना जे फेज टूची खूप वाट बघत आहे, एक एक दोन दोन मार्कांनी ज्यांचे नंबर्स राहिले आहेत, ज्या लोकांना चान्सेस वाटतो यामध्ये, तर या सगळ्यांसाठी एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला थोडं आंदोलन वगैरे या ज्या गोष्टी म्हणतो ना आपण, याच्या माध्यमातून त्यांना ती गोष्ट जाणीव करून देणं गरजेचं आहे. कारण जर प्रोसेस त्यांच्याच पद्धतीने चालली आणि सांगितलं निवडणुकामध्ये वेगळी काय वेगळी काय करूया आपण, वेगळी मागणी करून घेऊया, किंवा तशा पद्धतीने आपण काम करूया जेणेकरून आपल्याला फेज टू घेता येईल, परंतु त्यावरही काही कार्यवाही झालेली नाही आहे. त्याच्यानंतर हा मुद्दा खूप मागे मागे पडत गेलेला आहे आणि आता निवडणूक झालेली आहे, सगळ्या गोष्टी झालेल्या आहे. आता मात्र आपल्याला जर ही प्रक्रिया फास्ट होणे आवश्यक असेल तर त्यासाठी पाठपुरावठा करणं गरजेचं आहे. पाठपुरावठा करणं, त्यानंतर आंदोलन वगैरे या माध्यमातून पण त्यांना सांगणं, म्हणजे जेणेकरून सगळं क्लिअर आहे, फक्त ते ओपन करणं गरजेचं आहे आणि ओपन करण्यासाठी वेळ लागणार आहे, म्हणून आपल्याला याचा थोडा विचार करणं गरजेचं आहे, जेणेकरून जे विद्यार्थी आहेत ते थोड्याफार राहिलेले तिसऱ्या टेटच्या आगी यांचं जर समायोजन झालं तर नवीन समायोजन म्हणण्यापेक्षा हे जर तिथं जॉईन झालात तर नवीन टेटला म्हणजे थर्ड टेटला खूप चांगली संधी इतर विद्यार्थ्यांना मिळू शकते. नाही तर तोच दोन हजार सतराला पण तेच झालं होतं, तोही पेंडिंग आहे सेकंड फेज त्यांचा, अपात्र गैरहजरांचा राऊंड तोही पेंडिंग आहे आणि आता सेकंड टेटचा सुद्धा पेंडिंग आहे. आणि जर का आपण तिसऱ्या टेटवरती चालत आहोत तर तिसऱ्या टेटला झाल्यानंतर तर हा मुद्दा आणखीन मागे पडण्याची शक्यता आहे. म्हणून ज्या विद्यार्थ्यांना अजूनही आपल्या चान्सेसमध्ये म्हणजे वाटतं की ते जाऊ शकतो आपण, तर खरंच मित्रांनो आपण सगळ्यांनी एकत्र येऊन या टप्प्यासाठी प्रयत्न करावा, जेणेकरून हा टप्पा झाला तर पुढच्या विद्यार्थ्यांसाठी वेगळा मार्ग निर्माण होऊ शकतो. ओके, याच पद्धतीनं तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षकांना जेव्हा जेव्हा सपोर्टची गरज असेल तेव्हा आमच्यासोबत, आम्ही तुमच्यासोबत सदैव उपस्थित राहणार आहोत. आमच्याकडनं जी मदत तुमच्यासाठी होईल ती सगळी मदत आम्ही आमच्या अकॅडमीच्या माध्यमातून तुम्हाला करणार आहोत. ओके, महत्त्वाची गोष्ट, याचबरोबर तयारी करत असणाऱ्या ज्या विद्यार्थ्यांना आता लेटेस्ट सी ई टी झाली आहे, सी ई टी पास होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण tet बॅचसुद्धा लॉन्च केलेली आहे. बघा, ही आपली tet बॅच आहे. या tet बॅचमध्ये तुम्हाला अगदी I B P S pattern पद्धतीने सगळ्या गोष्टी शिकवल्या जाणार आहेत आणि त्याच पद्धतीने तुमच्याकडनं सराव सराव टेस्ट असतील, फुल लेंथ टेस्ट असतील, टॉपिक वाईज टेस्ट असतील, त्यानंतर विथ नोट्स असतील, अनलिमिटेड व्ह्यू आहेत, या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी आपल्या ignite academy च्या ॲपवरती उपलब्ध आहेत. आणि ज्यांना त्या संदर्भात अधिक माहिती पाहिजे असेल तर हा आपला अकॅडमीचा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा. ओके, यावरती कॉल करा आणि डिटेल्स माहिती मिळवा. या व्यतिरिक्त आणखीन काही माहिती पाहिजे असेल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल. आणि त्याच्यानंतर लगेच आपण इतर गोष्टींची सुद्धा माहिती घेणार आहोत. ओके, चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थांबूया. Thank you, धन्यवाद, ऑल the best.